दहावर्षी राहिल्यानंतर सुद्धा आमच्या अठ्ठेचाळीस गावासाठी विस्तारित महिसाळ योजना होती आम्ही विस्तारित महिसाळ योजनेसाठी त्या समजावर सगळी गाव आहे आम्ही तीन वेळा आंदोलन केलं एकदा बैठक घेतली तयार तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस गावच्या लोकांची दुसऱ्या वेळेस आम्ही उपोषण केलं तिसऱ्या वेळेस आपण रस्ता रोक केलं बऱ्याच लोकांना माहिती आहे या तिन्ही वेळेला एवढा ज्वलंत प्रश्न असताना सुद्धा तिन्ही वेळेला संजय काका त्या मीटिंगला का फिरतले सुद्धा नाहीत आले सुद्धा नाहीत आणि आम्ही चाळीस वर्षापूर्वी एकोणीसशे अठ्याऐंशी साली जर तालुक्याला मोर्चा माहीत होता लक्षात येऊ एकोणीसशे साली आपण मोर्चा काढला कसा टिका आपली पहिली मागणी होती तरी कृष्णा नदीचं पाणी आम्हाला मिळावं आणि आंदोलनाला सुरुवात जी केली हे आम्ही होतो त्यावेळेस बसवराज काका होते दुबाने होता मोठे होता आमच्या बरोबर कुणी लोक नव्हते आम्ही चौघच माणसं त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो आणि जर तालुक्याला मोर्चा काय असते त्याची जाणीव आम्ही एकोणीसशे अठ्याऐस साली करून दिली एक हजार लोकांना आम्हाला अटक झाली एक हजार लोक बचत कोर्ट मध्ये नेले आम्हाला आणि हे हजार लोक कोर्टाकडे कसं न्यायचे म्हणून कोर्ट आमच्या पर्यंत बचत कोर्ट मध्ये आणि आम्हाला एक दिवसाची शिक्षा फायदा गेली आणि आम्हाला पाणी दिलं आम्हाला एक दिवसाची शिक्षा झाली हे कधी एकोणीसशे अठ्याऐंशी सालची गोष्ट आहे आम्ही आलो तुम्ही आलो त्याच्यातले काही लोक एकोणीशे अठ्याऐंशी असतील कदाचित काही कदाचित नसतील सुद्धा फार जुनी गोष्ट आहे ते आज तीस बत्तीस वर्ष होऊन गेले त्याला त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी साला पंच्याण सालामध्ये माझ्या मैसाळ्याचा सहभाग्यासाठी झाला

त्यावेळेला आम्ही विस्तारित पैसा आणि देवेंद्र मुख्यमंत्री असताना ती योजना मान्य केली पाच वर्षे संपली आता आम्ही करू आणि उपोषणा बहिष्कार करू असं जेव्हा सांगितल्यानंतर ती योजना अठ्ठेचाळीस वर्षी मंजूर झालेली आहे त्याला आता योजना मंजूर व्हायला आणि त्याचा आढावा द्यायला आचारसंहिता संपल्यानंतर त्या योजनेची ओढ कारवाई मिळेल मिळाल्यानंतर ती योजना पूर्ण व्हायला तीन वर्ष लागतात लवकर ठेवा तीन वर्षामध्ये जर आमचा खासदार नाही मिळाला तीन वर्षाचा तीस वर्ष लागतील शेवटी पैसे सरकारकडे घ्यायचे आणि खंबीरपणे मारणारा खासदार आपल्याला पाहिजे छापा मारणारा मार लढवणारा माणूस आम्हाला खासदार केला नकोय एक सक्षम उमेदवार पाहिजे ज्याला इंग्लिश बोलताय ते मराठी बोलताय ते हिंदी बोलता आहेत असा विषय त्यांना पाहिलेला आहे आणि आमच्या संजय काकाला काय येतं त्याला इंग्लिश हिंदी तरी बोलता येते का आणि दहा वर्षामध्ये एक पाच मित्र जरी तरी लोकसभेत बोलले का त्याला विचार आल्यावर काय सांगली जिल्ह्याचे प्रश्न मांडाय का अरे ड्रायव्ह रोड आजनीचं ड्राय आजनीचं ड्रायव्ह रोड मंजूर झालेला त्याला पाठपुरावा करता नाही कौलापूरचा इमारतीचा पत्ता का तडा करता नाही त्याला काहीच कामं करता नाहीत पंढरपूर विजापूर लाईन आपले ब्रॉडगे जिल्ह्याचा सर्वे झाला आहे त्याचा सुद्धा त्यांनी कधी पाठपुरावा केलेला आहे म्हणजे तालुक्याचे विकासाचे जे प्रश्न आहेत त्याचा काही पाठपुरावा न करता तिसऱ्या लोकसभेला मतं मारण्यासाठी मान हलवत पाटील यायला लागले त्याचा आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे एकेकाला छापा मारणारा खोटं होणारा प्रत्येकाला नावानेशी ओळखायचं हे राजा हे बाबा इकडं म्हणायचं तुला काय काळजी घेतो द्याय तर काहीच नसते तुला सांगतो तू काय काळजी करू नको सांगायचं नुसता बोलल्यांना मारणारा काय तुमचा सुधारणा होणार आहे का अजिबात होणार नाही त्यामुळे थरपा मारायचं काम करतोय भाजपच मोर्चे नेत्यांना मिळाले सगळ्या जिल्ह्याचा रिपोर्ट माझ्या सकट मी त्याच्या आहे तुम्हाला भारतीय जनता पार्टी मिळतो जिल्ह्यामध्ये सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी संजय काकाला विरोध केलाय लक्षात के ठेवा सगळे सर्वे रिपोर्ट त्याच्या विरोधात होते सगळे विरोध असताना काय त्यांनी जारी केली कुणास्तव कुठल्या महाराजाच्या पाया पडला कुठल्या देवाची वस्तू वस्तुशांती केला आणि कुठल्या देवा माहिती नाही त्या देवाने प्रसन्न होऊन त्याला ते तिकीट दिले आणि हे तिकीट आम्हाला कोणालाही मान्य नव्हतं म्हणून पहिल्यांदा आम्ही बंद केलं की या माणसाला मतदान करायचं नाही अशी जर भरपूर असतील आणि गरीब लोकांची नाव आहेत इव्हन भारतीय जनता पार्टी मध्ये सुद्धा अनेक लोक आहेत या सगळ्यांनी संजय काय तरी परंतु उमेदवारी लागायची जी पद्धत आहे भारतीय जनता पार्टीची की आम्हाला कोणालाही मान्य नाही म्हणून आम्ही बंडखोरीचे निशाण उभारलेलं आहे आणि पहिल्यांदा जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की सगळ्या मंत्र्यांच्या विरोधात मी ठामपणे आणि त्याला पाठिंबा दिलेला आहे हा त्यांच्याकडून आपल्याला फार मोठ्या अपेक्षा आहेत काहीतरी तालुक्याला केलं पाहिजे भारतीय जनता पार्टी थापा मारते आमच्या आमच्यात मान्यता हा तुमच्या समोर संजय तथावर ठरणारे लोक आहेत त्याला पद विचारतात त्यांना मी नाव घेत आहे त्याची तुम्ही नाव लक्षात ठेवा त्याला पदक वगैरे पदक वाचताना पाय पडतो माझ्याकडे साहेब तुमच्याशिवाय पद आम्हाला मिळत आहे आणि पद दिल्यावर पाया पडणारे माणसं आमच्या गाडीवर जाता मारा लागले तुम्ही त्याचा अभ्यास करायचा आहे ही किती कृतज्ञ माणसं आहेत किती नारायक माणसं आहेत हे तुम्हाला अभ्यास समजून घ्यायला पाहिजे आणि ही माणसं आता नाही ते आम्ही दबतात कुठं पोहोचतात हे करते बँकेच्या काय झालं तुम्हाला माहिती आहे म्हणजे अशी माणसं ज्याला नाही जे उद्योग करतात त्यांना सुद्धा आपण बाजूला सारायचं आहे आणि आज त्यांच्याकडे काय झालंय तीन चार उमेदवार आमदार इच्छुक आहे तिच्या तमन गोड पाटील आहे रवी आमच्या प्रकाश आमदार आहे गोपीचंद कडवकर आहे आणि उंदरा सर तो पटकन ढोणी मारणार असतो आढळ जातोर आहे आयुक्त मिळाल आयुक्त मिळाल तर आहे भांडण मिळाल तर मी अशी लोक त्यांच्यामध्ये हे शत्रुता नाही भांडण आहे त्यांच्यामध्ये आणि आमचा जर पण मी घेतली मला सांगितलं की या मंत्राला मिळाले मुद्दा की सण गावामध्ये काय मिळाले आमची बाकी इथे आता दोन राहिलेले नाही मागचा इतिहास तुम्हाला माहिती आहे की ज्याला जिल्हा परिषदेची निवडणूक आली संजय बसवराज पाटील आणि आमचे आर के पाटील उभा राहिले त्यावेळेला गावामध्ये दोन गट होते त्याला दोन्ही गटाला आणि गावाच्या सगळ्या कार्यकर्त्याला एकत्रित घेऊन दोघांना निवडून आणण्याची किमया ह्या गावच्या लोकांनी केली मी आहे त्याच्यात आज ती परिस्थिती राहिलेली नाही आज बसवराज पाटील आपल्यामध्ये नाही पण बसवराज पाटील आम्ही असताना एकमेकांनी समजून घेऊन राजकारण केले जाईल इथे कुठलाही दुसरा माणूस तयार होऊ याची काळजी आम्ही पुरेपूर -पुरे घेतली एका बाजूला आर पाटील गट आणि एका बाजूला बसवराज पाटील असे दोनच गट ह्या तालुक्यामध्ये होते आणि योग्य वेळ वे आली की त्या दोघे गटाला एकत्रित राहण्याचं काम मी केलेले तुम्हाला माहित आहे निवडून आलं परिषदेचा उपाध्यक्ष केलं सभापती केलो ही जाणीव तुमच्या लोकांना आहे की नाही सांगा मला एवढी आपण कामं करायची गावातली मान्य मिटवायची रस्त्याची कामं करायची रस्त्याची कामं तर माझ्या कामं सांगत बसत नाही कारण माझी काही निवडणूक नाही विशाल राजाची निवडणूक असल्यामुळं आपण ह्या तालुक्यामध्ये जे जे करता येईल ते, ते करण्याचा गेल्या पाच वर्षामध्ये प्रयत्न केलेला आहे या संघ आपल्या जिल्हा आपल्याला आहे गाडीची दोन चाक येतील एक पाटाचा गट आहे बसवराज पाठाचा गट आहे आणि त्याचा कारणधार मी आहे लक्षात गाडी चालवणारा दोघाची मी असल्यामुळं त्या दोन्ही दो गटाची दोघांनी चिंता करायची नाही एकच सांगतो तुम्हाला ठामपणे जे आता आमच्या बरोबर आहेत तेच महेश काळामध्ये त्याचा विचार केला जाईल जे आमच्यापासून दूर गेले त्यांना आम्ही सोडून देणार आहे ते मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो त्यामुळे तुम्ही संघामध्ये किंवा आमच्या संघ परिषदामध्ये जिल्हा परिषद एकोणीसशे ब्याण्णव साली एक उदाहरण देतो मी भाषेचं बोलून